जयसिंगपूर येथे आयोजित चोवीसाव्या ऊस परिषदेदरम्यान स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी थेट प्रश्न उपस्थित करत भाजपच्या नेत्यांवर जोरदार टीका केली.
आता सुप्रीम कोर्टामध्ये चालवतील, अगदी भले मोठे मोठे वकील आणतील, आणून देत, पण मी राज्य सरकारला इशारा देतो, तुम्ही या लाखो ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये, या साखर सम्राटांच्या साठी तुम्ही जर का कोर्टामध्ये आमच्या विरोधात लढला तर तुम्हाला पुन्हा एकदा मातीत लोळवल्याशिवाय सोडणार नाही, हा तुम्हाला इशारा या ठिकाणी देतो. देवेंद्र फडणवीसना मी इशारा देतो. या देवेंद्र फडणवीसांना मी दहा वर्षापूर्वी पहिल्यांदा मुख्यमंत्री झाले त्यावेळी काटा कशा पद्धतीनं मारला जातो याचे पुरावे नेऊन दिलेले होते. जसं कारखाने कसं विकतात याचे पुरावे दिले, ते त्या किरीट सोमय्याला दिलं त्यांनी आणि त्यानं सगळ्या कारखानदारांनाच भाजपमध्ये भरती करून घेतलं. आणि हे काटे पुरावे नेऊन दिलं, हे आपल्याच खिशात ठेवलं आणि आता मुख्यमंत्री फंडासाठी कारखाने पैसे देत नाहीत म्हणताय ना, आता म्हणताय ते बाहेर काढू काय? म्हणजे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री काय ब्लॅकमेलर आहे? हा, ब्लॅकमेल करण्यासाठी तुम्ही त्या माहितीचा उपयोग करता? अरे काटामारी थांबवा, दहा वर्ष बोंबलतोय आम्ही, काटामारी थांबवा. दहा टक्के काटामारीमध्ये आमचा ऊस चाललेला आहे. समजा तुमचा ऊस दोन सांगडीमध्ये मिळून वी वीस टनाचा असेल तर त्यात साधारणपणे दोन ते अडीच टनाचा काटा हा मारला जातो. मग किती टक्के झालं? दहा टक्के झालं का नाही? पाच हजार टन ऊस घालणारा कारखाना जर दहा टक्क्यानं काटा मारायला लागला तर रोज पाचशे टन काटा मारला जातो आणि त्या पाचशे टनाचं तीन तीन हजार कमीत कमी पैसे धरले तर त्याचे होतात पंधरा लाख रुपये. दररोज पंधरा लाख रुपये काळा पैसा त्या लोकांच्या खिशामध्ये जातो, हे लक्षात ठेवा काटामारीतनं.
शेट्टींनी साखर कारखान्यातील दररोज होणाऱ्या आर्थिक गैरव्यवहारावरही प्रकाश टाकला. त्यांच्या मते कारखाना जर दहा टक्के काटामारी करत असेल तर दररोज जवळपास पाचशे टन ऊस बोगस गणनेत जातो. यामागे रोज पंधरा लाख रुपये काळा पैसा तयार होतो. म्हणजे एका वर्षात काटामारीतून नवीन साखर कारखाना उभा राहू शकतो. शेट्टींची मागणी, पेट्रोल पंपावर सॉफ्टवेअरने काटामारी लगेच पकडली जाते, मग साखर कारखान्यांसाठी अशी यंत्रणा का नाही? कोल्हापूरमध्ये जी यंत्रणा धूळ खात पडली आहे ती भंगारात टाका. काटामारी थांबवलीच पाहिजे.